हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ज्यांनी ज्यांनी कालचा ब्लॉग पाहिला असेल त्यांच्या लक्षात आलंच असेल की आज कुठला ब्लॉग असणार आहे. तर हो, काल जो आपण केमार्टमधून किराणा खरेदी केला, मी सांगितलं होतं की घरी गेल्यानंतर मी दाखवेल की आज किराणा काय आणला किंवा काय काय खरेदी केली, मला वस्तू कशा मिळाल्या, कितीचा किराणा झाला, त्याची प्राईज कशा होत्या, हे सर्व मी तुम्हाला सांगेल. पण काल काय झालं, मला बरंचसं काम होतं, त्यामुळे काल काही शूट करायला मला वेळ भेटला नाही. म्हणून आज सर्व काम आवरल्यानंतर म्हटलं चला आपल्या फॅमिलीसोबत आपल्याला किराणा काय आणला हे शेअर करायचं आहे. त्यामुळे मी किराणा काढलाही नाही आणि कुठल्या डब्यामध्ये टाकलासुद्धा नाही. कारण माझं कसं होतं, किराणा आणल्याबरोबर मी सर्व जागच्या जागी ठेवून देते, कारण लागणाऱ्या वस्तू लगेच सापडतात आणि एकत्र सर्व असेल तर मला लवकर जे काही पाहिजे ते भेटत नाही. त्यामुळे मग आलं की लगेच मी किराणा जागच्या जागी सेट करून ठेवत असते. पण काल मला शूट करायचं होता, मी किराणा काय घेतला हे दाखवायचं होतं, त्यामुळे मी किराणा काढलाही नाही. फक्त ज्या काही एक दोन वस्तू मला लागणार होत्या त्या फक्त सकाळी काढल्या होत्या मी आणि परत जागच्या जागी ठेवून दिल्या. आपल्या फॅमिलीला सर्व काही म्हणजे जशी आहे मी तसं सर्व काही दिसायला हवं, त्यामुळे जे खरं आहे तेच मी दाखवत असते आपल्या व्लॉगमध्ये. तर चला आत्ता मी दाखवणार आहे काल काय काय खरेदी केली आपण, किराणा कितीचा बसला. अगोदरच्या होत्या त्यामुळे त्या काही आणाव्या लागल्या नाही मला, पण ज्या काही आणल्या आहेत त्या सर्व आत्ता दाखवणार आहे मी तुम्हाला. आणि किराणा कितीचा आहे हे सुद्धा लास्टमध्ये दाखवेल, त्यामुळे हा व्लॉग कंटिन्यू करा. माझ्यासारख्या गृहिणींना आपले व्लॉग खूप महत्त्वाचे ठरतील, कारण मी कधी कधी बजेट वगैरे सर्व काही सांगत असते. महिन्याचा खर्च तुम्ही कसा केला पाहिजे आणि त्यातनं पण सेविंग कशी केली पाहिजे हे सर्व काही मी आपल्या ब्लॉगमध्ये सांगत असते. किंवा छोट्या मोठ्या टीप दिलेल्या असतात त्यासुद्धा म्हणजे ज्या काही माझ्या अनुभवावरून आलेल्या असतात ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं असतं. त्यामुळे व्हिडिओ जरासुद्धा स्किप करत जाऊ नका, कारण तुम्ही स्किप केल्यानंतर कदाचित मी तिथे एखादी टीप सांगितली असेल किंवा माझा अनुभव शेअर केला असेल, त्यामुळे व्हिडिओ जरासुद्धा स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आत्ता मला माझी फॅमिली वाढवणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे. आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. तर चला आता आपण दाखवूया किराणा. आहे तसाच आहे किराणा, मी अजून तो ओपनसुद्धा केला नाही, कारण त्यांनी एक गोणी दिली होती, त्या गोणीमध्ये तसाच किराणा आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते कालचा जो काही किराणा आणला होता ते.
हे बघा, अजून पोत्यामध्येच आहे, फक्त सकाळी थोडंसं मी एक दोन वस्तू काढून घेतल्या त्यामधनं, म्हणून ते थोडंसं अस्ताव्यस्त झालेलं आहे. तर चला आता आपण हे सर्व रिकामं करूया. 5 किलो साखर आहे, सकाळी थोडीशी यामधली काढली, तर ही 5 किलो साखर. हे शेंगदाणे आणले 1 किलो, कारण अगोदर म्हणजे शेंगा आहेत घरामध्ये, त्या फोडायच्या बाकी आहेत. म्हटलं जर एमर्जन्सीला पाहिजे असतील तर हे ठेवूया, नाहीतर एरवी तर मी शेंगदाणे फोडून ठेवेल ते शेंगामधले. तर 1 किलो शेंगदाणे, मिठाचा पुडा, यांना उपवास असतो म्हणून हे आहे साबुदाणा आणलाय, यांना उपवास असतो शनिवारचा. हे मानस आणि मायरासाठी बॉबी. मानस तू काय करतो? तू पण सांगतो काय आणलं दाखवतो. 2 पॅकेट घेऊन आले. हे खारीक मानससाठी मला थोडंसं बनवायचं आहे, त्याच्यामुळे ही खारीक. काजू बदाम हे तर प्रत्येक किराण्यामध्ये असतंच. आणि ह्या सगळ्या डाळी ज्या आहेत ते अर्धा अर्धा किलोच्या घेऊन आले मी पॅकेट, अर्धा अर्धा किलो आहेत बघा सर्व. म्हणजे तूर, हरभरा, मूग आणि ही मसूर डाळ. तर हे असं आहे. मोहरी आहे घरामध्ये म्हणून हे जिरं थोडंसं पहिलं पण आहे आणि हे पण छोटंसं पॅकेट घेऊन आले मी. सरक बाळा. हे तेल, हेअर ऑइल, हे तूप, कारण आत्ता तुपावरती ऑफर नव्हती. 1 किलोवरती काहीतरी पाव किलो की अर्धा किलोचं काहीतरी समथिंग फ्री आहे, पण ती ऑफर आत्ता नव्हती. ते म्हटले पुढच्या महिन्यामध्ये चालू होणार आहे किंवा एक 15 दिवसांनी या तुम्ही, तेव्हा चालू होईल. मग हे म्हटले तोपर्यंत चालू कामासाठी छोटीशी बॉटल घे, नंतर घेऊया म्हटले जेव्हा ऑफर लागेल तेव्हा. कारण अशा ह्याच्यामध्येच आपले पैशांची बचत होते, नाहीतर हे खूप महाग भेटतात गोष्टी. आणि ज्यांच्याकडे आपण रेग्युलर किराणा घेतो मग अशा ऑफर कशाला सोडायच्या, त्यामुळे हे म्हटले जेव्हा ऑफर लागेल तेव्हा आणूया, तोपर्यंत छोटी वापर. ही एक डाळ राहिली बघा इथे, ही आहे उडदाची डाळ, उडीद डाळ.
इडली सांबर वगैरे, म्हणजे इडली करताना डोसे वगैरे किंवा मेंदूवडे वगैरे बनवताना लागते, म्हणून ही जास्त घेऊन आले. ही 1 किलोचे पॅकेट आहे. हे माझं फेवरेट बिस्किट पार्ले, ते एक आहे. आणि हे पण बहुतेक पार्लेचेच असतील, पण हे थोडंसं मसाल्याचं फ्लेवर आहे त्यामुळे हे 3-4 घेऊन आले होते. एक त्यातलं मुलांनी खाल्लं, एक इकडे आहे. तर हे असे काहीतरी वेगळे टेस्टला असावं म्हणून. आणि बडीशोप भरपूर आहे घरामध्ये, तर ते म्हटले असं थोडंसं गोड असते ती आणली. हा गूळ थोडासाच आणला, हा गूळ आहे बघा, कारण आता पोळ्या वगैरे कधी करायच्या असतील तर त्यामुळे असावा घरामध्ये. पहिला पण एवढा आहे शिल्लक, पण अजून एवढा एक घेऊन आले. हे विलायची, हे बाकी कपड्यासाठी पावडर, कपडे धुण्यासाठी, ही चहा पावडर अगोदरची पण शिल्लक आहे, पण हा वेगळा आणला आम्ही यावेळी. हळद, हँडवॉश सॅशे आहेत हे, कारण प्रत्येक वेळी जर आपण हँडवॉशचे ते बॉटल घेतल्या तर खूप महाग पडतात. हे एक सॅशे 10 रुपयाला असतं आणि हे खूप परवडतं. ह्याच्यामध्ये जवळपास 15 दिवस तरी एक सॅशे जातो, मग महिन्याला फक्त 20च रुपये खर्च होतील आपले. आणि तसंच जवळपास 50-60 रुपयापर्यंत ती बॉटल असते, त्यामुळे सॅशे परवडतात. इथे आपली बचत होते. मी तर प्रत्येक वेळी किराण्यामध्ये असे घेऊन येते. मागच्या वेळी पण 2 आणले होते, त्यातली अजून एक बॉटल शिल्लक आहे. आणि हे दोन्ही बॉटलमध्ये सोबतच मी काढून ठेवते, मग एक संपले की एक यूज करता येतं. पण हेच शक्यतो असं वापरायला पाहिजे, पैसे आपली बचत होते. आणि हा मुलांसाठी खाऊ फरसाण आणले बघा, 1+1चं होतं. प्रत्येक वेळी आमच्या किराण्यामध्ये फरसाणसुद्धा असतंच, बऱ्याच दिवस झालं नव्हतं पण आता घेऊन आली मी. माणूस नको ना मध्ये मध्ये करू तू. हे कोलगेट, यांचा ब्रश थोडासा खराब झाला होता म्हणून त्यांनी एक आणला, पण नवीन अगोदरचा तसाच होता, हे त्यांच्या लक्षात नव्हतं. मी सकाळी सांगितलं त्यांना, कारण मी पण विसरले होते, पण आता असू द्यात एक एक्स्ट्राचा. हे रिन साबण कपड्यासाठी, अगोदरच्या सुद्धा शिल्लक होत्या म्हणून आता थोड्याशाच आणल्या मी, किती 6 आणल्या असतील. हे 1 किलो खोबरं आणलं आणि हे कपड्यासाठीच वापरतात, सॉफ्ट टच म्हणून आहे. यावेळेस ब्रँड आम्ही चेंज केला, ऑफर पण होती आणि हे म्हटले बघूया ट्राय करून कसं आहे, जर चांगलं वाटलं तर हेच ठेवूया, कारण 1+1 भेटला आम्हाला.
99मध्ये 2 भेटले. आणि ते कम्फर्टचं जे असतं ते मला वाटतं बरंच कॉस्टली पण जातं. तर हा आहे किराणा. आणि ह्याच्यातला अजून एक गोष्ट राहिली तुम्हाला सांगायची, तेलाचा डब्बा तो बसला आम्हाला जवळपास 1700 रुपयापर्यंत. 1700चा तो तेलाचा डब्बा बसला. तर तो काही मी किचनमधनं आणत नाही इकडे, पण तो एक डब्बा आहे. आणि एक ह्याचं पाऊच होतं, मला वाटतं एव्हरेस्ट मसाल्याचं पॅकेट आहे एक, ते तेवढे 2 आणि साखर एवढंच आम्ही ओपन केलं होतं, बाकीचं आहे असंच आहे. आणि मी लिक्विड यूज करत नाही कारण लिक्विड खूप महाग असतं आणि ते महिना पुरत पण नाही, एक महिना जात पण नाही, त्यामुळे मी शक्यतो साबणच यूज करते. जरा थोडीशी आपल्या हातांना मेहनत द्यायची, चांगले निघतात मग भांडे. आणि बाकीच्या गोष्टी मला वाटतं आहेत घरामध्ये म्हणून त्या आणल्या नाही, पण ह्या महिन्याचा एवढा किराणा झाला. सगळ्यात लास्ट आता मी त्याचं बिल दाखवते किती झालंय ते. 4624 रुपये. आता हे बघा तुम्हाला दिसत असेल तर असं आहे बिल. ओके थांब, हां हां देते, थांब बाजूला हो, सरक सरक ना देते. प्लेटच घेऊन आलास तू, इकडे ये. हां शाबास. तर असा होता बघा किराणा. ह्यांची एक हे पण असते, म्हणजे पॉईंट जमा होतात, आपण जेवढा किराणा घेतो तेवढ्यावरती त्यांचे पॉईंट असतात. आणि हे आपल्याला 6 महिन्यामध्ये, 2-3 महिन्यामध्ये म्हणजे कधी पण तुम्ही यूज करू शकता. एकतर त्या पॉईंटनुसार तुम्ही किराणासुद्धा खरेदी करू शकता, म्हणजे तेवढे पैसे तुमचे मायनस होतात, किंवा मग त्याच्याऐवजी काही वस्तू असतात त्या पण तुम्ही खरेदी करू शकता. मी दिवाळीमध्ये माझे 500 काहीतरी पॉईंट झाले होते आणि त्यावरती मला 6 ग्लास स्टीलमध्ये, 6 वाट्या स्टीलमध्ये आणि अजून काहीतरी एक वस्तू भेटली होती. एवढ्या 500 पॉईंटमध्ये तेवढं भेटलं होतं. म्हणून मी काय करते, जवळपास 6-6 महिने ते पॉईंट यूजच करत नाही, साठवते आणि ज्या काही म्हणजे वस्तू एखादी घ्यायची असेल तर ती ह्याच्यामध्ये मी घेत असते या पॉईंटमध्ये. तर असा झाला हा किराणा. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्रत्येक गृहिणीचं असंच असतं, बचतीकडे जास्त लक्ष देते ती, आणि मी पण शक्यतो बचतीकडे जास्त लक्ष देते. इथे मला किराणा परवडतो, परवडतो म्हणण्यापेक्षा त्यांची सर्व्हिस खूप छान आहे. जे काही आपल्याला एखादी गोष्ट मिळत नसेल तर ते स्वतः आणून देतात, ते एक मला बेस्ट वाटतं. नंतर ते होम डिलिव्हरी देतात, ते एक छान वाटतं मला. आणि जर फोन जरी केला तुम्ही की आम्हाला ह्या ह्या गोष्टी पाहिजेत, तर त्यांचा मुलगा घरी येऊन आपल्याला ते सर्व जे काही साहित्य असतं ते पोहोच करतो, ते पण छान आहे. आणि लास्टवाली त्यांचे पॉईंट जमतात, आपण जे काही किराणा घेतो त्याच्यावरती पॉईंट असतात त्यांचे. फक्त तेलाचा डब्बा सोडून तेलाच्या डब्यावरती पॉईंट मिळत नाहीत, कारण ते अगोदरच खूप महाग असतं आणि एका पॉईंटला जवळजवळ 10-15 एका तेलाच्या डब्यावरती 10-15 पॉईंट होतील, त्यामुळे बहुतेक नसेल ते. बाकी सगळ्या किराणावरती पॉईंट भेटतात, फक्त तेलाचा डब्बा सोडून. तर असा झाला बघा किराणा. चला ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि आपले ब्लॉग पाहत राहा. Bye bye.